नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. गटारी नाही, दिव्याची अमावस्या अशी साजरी करा. दीपपूजनाचा संपूर्ण विधी कसा, पूजाविधी कशी करावी हे आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 24 जुलै 2025 गुरुवार या दिवशी आहे आषाढ अमावस्या, गटारी अमावस्या. या दिव्याच्या प्रकाशाने म्हणजेच दीप अमावस्या. आषाढ अमावस्येला माता लक्ष्मी आपल्या घरात खेचून येते. अखंड लक्ष्मी कायम टिकून राहावी, आपल्याला ज्या पैशाविषयी संबंधित प्रश्न असतात ते आपले दूर व्हावेत, ह्यासाठी आखाड अमावस्या आनंदाने भरभराटीने आपल्या साजरी करायची असते. दिवे धुवून स्वच्छ पुसून घ्यावेत आणि दिव्यांचा लखलखाट उजळ करून आपल्याला अमावस्या साजरी करायची असते. तर बघा, अमावस्येला प्रारंभ होणार आहे. 23 जुलै बुधवार उत्तर रात्री 2:28 अमावस्या तिथी प्रारंभ होईल आणि 24 जुलैला गुरुवार 12:40 ही अमावस्या संपणार आहे. संपूर्ण दिवस 24 तारखेला अमावस्या तिथी असणार आहे. आषाढ अमावस्या म्हणजे दीप अमावस्या. या दिवशी काय पूजा काय करावी आणि काय टाळावे आणि प्रत्येक आईने कोणत्या गोष्टी कराव्या, संपूर्ण माहिती थोडक्यामध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. दीपपूजनाची अमावस्या गुरुवारी आली आहे आणि गुरुपुष्य अमृत योगावरती ही अमावस्या आली आहे. चुकूनसुद्धा या दिवशी कुणी मांसाहार मद्यपान करू नका, सात्विकच जेवण करायचं आहे. दीपपूजनाच्या अमावस्येला आषाढ अमावस्या आपण म्हणतो आणि आपल्या मुलांना अपशब्दसुद्धा बोलू नका, कधीच बोलू नका. पण या दिवशी तर नक्की काळजी घ्या. मुलांना हात उगारू नका. मुलांवरती लाटणं वगैरे काठी वगैरे उगारत असाल, झाडू वगैरे उगारत असाल तर या अजिबात चुका तुम्ही करू नका. खडे मीठ, समुद्र मीठ आणि तुरटीचा खडा. तुरटी इतकी प्रभावी असते आणि अशा शुभ मोठ्या तिथींना जर आपण तुरटी टाकून आंघोळ करतो तर काही नजरबाधा असेल तर आपल्या आजूबाजूला आपल्याला लागलेली, मुलांना लागलेली संपूर्ण नजर नष्ट होते. म्हणून आवर्जून या दोन गोष्टी आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहेत. नंतर आंघोळीच्या नंतर सूर्यनारायणाचे दर्शन झाले तर तुम्हाला सूर्यनारायणाला चमचाभर गायचं दूध पाण्यात टाकून मिश्रित पाण्याला सूर्यनारायणाला अर्घ्य द्यायचं आहे. त्याचबरोबर देवघरातील सर्व दिवे निरांजन लावून त्याचबरोबर निरांजन, कुंकवाचा करंडा, तुम्हाला समया वगैरे सर्व स्वच्छ करायचे आहे. तुम्ही आधी स्वच्छ केलं असेल तर अतिशय उत्तम, नसेल केलं तर या दिवशी सकाळी लवकर करायचे आहे. तुम्हाला देव घासून पुसून स्वच्छ ठेवायचे असतील, स्वच्छ करायचे असेल तर शास्त्रोक्त पद्धतीने अतिशय सोन्यासारखा हा दिवस आहे. आपल्या देवघरातील देवांना स्वच्छ करा, छान अभिषेक घालून पूजा करायची आहे. अगदी सुंदर दिवस आहे. देवघरातील एक अखंड दिवा या दिवशी लावून ठेवायचा आहे. तसेच वेगळी दीपपूजनाची तुम्ही पाटावर सगळे दिवे मांडून तेलाची, तुपाची, निरंजन किंवा समया दिवे सगळे लावून तुम्ही पूजा करायची आहे. आपल्या देवघरामध्ये आईने एक दिवा मुलासाठी अखंड लावून दिवा ठेवायचा आहे. या दिव्यात 2 लवंगा टाकायच्या आहेत, एक कापूरवडी आणि गुरुवार आलेला आहे आणि गुरुपुष्य अमृत योग आलेला आहे, खूप सुवर्ण योग आलेला आहे. चिमूटभर हळदसुद्धा या दिव्यात अवश्य टाका. माता लक्ष्मीला प्रार्थना करा. तुम्हाला मुलांविषयी तुमच्याविषयी काय प्रार्थना करायची ती बोलून घ्या आणि दिव्यात टाका. ही एक वस्तू.
आणि दुसऱ्या दिवशी दिवसापर्यंत विझणार नाही याची काळजी घ्या. कणकीच्या दिव्यांनी या दिवशी मुलांचे औक्षण करा. दिव्याच्या पूजनाचा व्हिडिओ सेपरेट बनवलेला आहे. 1.25 मूठ तांदूळ घेऊन ते न धुता शिजवावे. त्यांच्यातील मीठ तेल टाकू नये व त्यानंतर हा भात आपण ज्या ज्या गोष्टीसाठी वापरणार आहोत तेवढे भाग करावे. प्रथम आपल्या पितरांसाठी एक भाग दक्षिणेकडे ठेवावा, पत्रावळी किंवा कागदावर ठेवावा. जरी कावळे येत नसतील तर इतर पक्ष्यांनी खाल्ले तरी चालेल. तसेच पित्राचे स्मरण करावे. ओम पितृदेवताय नमः अशी एक माळ जप करावी आणि पितृसूक्त पितृस्तोत्रम देखील या दिवशी अवश्य म्हणावे. यानंतर बघा, अजून आपल्याला कुठे दहीभात ठेवायचा आहे तर तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल, तुम्हाला जर घरामध्ये जिथे वास्तुपुरुष पुरलेला आहे किंवा ठेवलेला आहे त्या ठिकाणी देखील तुम्हाला दहीभात ठेवायचा आहे. वास्तुपुरुषाचे स्मरण करून जर तुम्ही दहीभात भाताचा नैवेद्य वास्तुपुरुषांना दाखवला तर निश्चित घरातील वास्तुदोष नक्की दूर होईल. हा उपाय तुम्ही दर अमावस्येला केला तरी चालेल, सकारात्मक बदल घडेल आणि तुमच्या घरातील तुम्हाला हा बदल दिसून येईल. त्यानंतर आपल्या टेरेसवर जर तुमचा टेरेस असेल तर संपूर्ण टेरेसवर पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर या व्यतिरिक्त उपदिशा आहेत, या ठिकाणी देखील संपूर्ण आपल्याला थोडा थोडा दहीभात ठेवायचा आहे, जेणेकरून आठही दिशांना जी निगेटिव्हिटी येत असते ती त्या त्या ठिकाणी रोखली जाईल आणि तिला एक प्रकारची शांतता लाभेल आणि आपल्या घरातील वातावरण मंगलमय होईल. तर हा देखील उपाय तुम्ही करू शकता. त्यानंतर पुढचा जो आहे दहीभात, पुढचा जो आहे उपाय तो दहीभात ठेवायचा आहे. तो आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली, एखाद्या मोठ्या झाडाखाली ठेवायचा आहे. तो ठेवण्यापूर्वी दहीभाताचा उतारा आपण मुख्य दरवाजावर करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला तो दहीभात मोकळ्या झाडाखाली ठेवायचा आहे. याने आपल्याला घरातील वास्तुदोष, पितृदोष दूर करण्यासाठी नक्की मदत मिळते. फक्त हे उपाय करत असताना आपण यामध्ये एक विश्वास असायला हवा. यामध्ये जर आपण सातत्य ठेवलं तर सातत्याने आपण कमीत कमी 6 महिने हा उपाय केला तर 100% आपल्याला रिझल्ट मिळतो आणि तुमचे पितृदोष दूर होताना तुम्हाला दिसून येईल, वास्तुदोष दूर होताना दिसून येईल. तुमच्या घरामध्ये सातत्याने कटकटी होत असेल, म्हणजे विनाकारण जर भांडणं होत असेल, छोटे मोठे कुरकुरी प्रत्येक घरामध्ये होत असतात, पण छोट्याशा कारणावरून जर खूप मोठं भांडण होत असेल, तुम्हाला कामात सातत्याने अपयश येत असेल, तर एखादं काम जर तुम्ही तुमच्या होता राहून जात असेल तर निश्चितच तुम्हाला तुमच्या घरामध्ये पितृदोष आहे किंवा वास्तुदोष आहे पण असं समजावं. त्यामुळे ते दूर करण्यासाठी हे छोटे छोटे उपाय जर आपण दर अमावस्येला जर केले तर निश्चितच त्याचा आपल्याला सकारात्मक अनुभव पाहायला मिळतो. थोडासा भात मुलांवरून उतरून टाकायचं, तुम्ही तसंही करू शकता. तसं पतिदेवांना कुणाची नजरबाधा असेल तर पतिदेवांवरून सुद्धा फक्त भात घ्यायचा. कावळ्याला जेव्हा तेव्हा तेव्हा हा भात दही साखर टाकायची आहे आणि मुलांची किंवा पतीची तुम्ही नजर काढू शकता असेल एखाद्या कोपऱ्याला टाकून द्यायचा आहे. कृपया कुणाचा पाय पडेल अशा गोष्टी घडायला नको या दिवशी, कारण अमावस्या तिथी असते की सर्व इडापिडा नजरबाधा उतरण्याची तिथी असते. पण अशा ठिकाणी टाका जिथं कुणाचा पाय पडणार नाही, कारण जेव्हा जेव्हा आपण आपली इडापिडा काढतो तेव्हा इतरांच्या पायाशी देतो, तेव्हा आपली इडापिडा कधीच उतरत नसते. म्हणून जे काही उतराल तुम्ही तेव्हा नारळ उतरवा आणि भात उतरवा. मोठी अमावस्या आहे, मोठी अमावस्या आहे, मोठी अमावस्या आहे. गुरुपुष अमृतायोगावर आलेली आहे. माता लक्ष्मीला आपल्याला खेचून आणण्यासाठी जेवढे सेवा करता येईल ना तेवढी सेवा तुम्ही करा.
वेळ चुकू नका. माता लक्ष्मीचं श्रीयंत्र असेल तर छान असं दुधाने पाण्याने अभिषेक घाला. नंतर मूर्ती चांगल्या लाल कपड्यावरती विराजमान करा. तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी मी तर म्हणते सेवा करा गुरुपुष्य अमृत योगावरती. संध्याकाळी 24 जुलै 2000 दीपपूजन अमावस्या गुरुपुष्य अमृत योग संध्याकाळी 4 वाजून 23 मिनिटांनी सुरू होणार आहे. दुसऱ्या दिवशी 25 तारखेला पहाटे 6 वाजून मिनिटापर्यंत गुरुपुष्य अमृत योग असणार आहे. सर्वात मोठा गुरुपुष्य अमृत योग आलेला आहे या अमावस्येला, म्हणून महिलांनी माता लक्ष्मीला काही सेवा द्यायच्या आहेत. संध्याकाळी काही सेवा केल्या तरी चालेल. संध्याकाळी माता लक्ष्मीला तुम्हाला कुंकुम अर्चनची सेवा करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला 11 वेळा 21 वेळा कुंकुम अर्चनची सेवा करायची आहे. तर कुलदेवीचा टाक असेल तर कुलदेवीच्या टाकावर सुद्धा तुम्हाला ओम कुलदेवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः 11 वेळा 21 वेळा हा मंत्र तुम्हाला कुंकुमार्चन कर लक्ष्मीला सुद्धा ओम श्रीम नमः ओम श्रीम नमः मंत्र जप करत कुंकुमार्चन करायचं आहे. ही सेवा नक्की करा. हा अभिषेक केला तरी थोडंसं कुंकाचं कपाळी लावा. दुसऱ्या दिवशी श्रावण महिन्याचं कुंकू मार्चला एखाद्या डब्बीत ठेवायचं आहे आणि रोज आंघोळीनंतर महिलांनी हे कुंकू कपाळी लावत जा. सुख सौभाग्य ऐश्वर्यात वाढ होते आणि अष्टरूपी माता लक्ष्मी तुमच्याजवळ कायमस्वरूपी राहील. लक्ष्मी नारायणची कृपा तुमच्यावरती राहील. तुमच्या पतिदेवाचं कायम रक्षण होईल. 11 किंवा 21 लवंगा तुम्ही एक एक करून माता लक्ष्मीला अर्पण करा. आता लवंग अर्पण करताना असंच करू नका, तर उजव्या हातात एक लवंग घ्यायची. एक वेळा तुमच्या मनातली इच्छा बोलून महालक्ष्मी अष्टकाचा तुम्हाला पाठ बोलायचा आहे, पाठ म्हणायचा आहे आणि ती लवंग माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करायची आहे. एखादा लाल कपडा किंवा लक्ष्मीच्या चरणी ठेवून द्यायचा आणि लाल कपड्यावरती एक एक लवंग अर्पण करायची. एक वेळा महालक्ष्मी अष्टकांचा पाठ बोलत एक एक लवंग अर्पण करायची. नंतर दुसऱ्या दिवशी शुक्रवार आहे, श्रावण महिन्याचा पहिला शुक्रवार, त्या लवंगात त्या लाल कपड्यात बांधून ठेवायचे आणि तुमच्या तिजोरीत ठेवायचे आहे. सेवा खूप प्रभावी सेवा आहे. महालक्ष्मी तुमच्यावरती नक्की प्रसन्न होईल. गुरुपुष्य अमृतावरती हा केलेला उपाय कधी वाया जाणार नाही. 1000% हा महालक्ष्मी नारायणी तुमच्यावरती कृपा होईल आणि 100% 1000% तुम्हाला फरक जाणवेल. तुमच्या मुलांची प्रगती होईल, कधी नजरबाधा होणार नाही आणि आपल्या घराला कधी कोणाची नजर होणार नाही. अशी शुभ तिथीनं जर आपण काही सेवा केल्या तर कोणाची नजर तुम्हाला लागू द्या, प्रगती तुमची कधीच थांबू शकणार नाही. म्हणून ही लवंगाची सेवा माता लक्ष्मीच्या चरणी नक्की अर्पण करा. दुसऱ्या दिवशी शुक्रवारी लवंगा ते नीट बांधून ठेवा. माता लक्ष्मीला प्रार्थना करा, हे लक्ष्मी नारायणा, माझ्या घरात दारात अखंड लक्ष्मी नांदू दे, माझ्या लेकराबाळांची प्रगती होऊ दे, माझ्या घरात ऐश्वर्य प्रदान कर, अष्टरूपी महालक्ष्मी माता माझ्या घरात सदैव प्रदान कर, तुझी कृपा माझ्या घरावरती अखंड राहू दे, अशी महालक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आणि तुमचे मोठे स्वप्न नक्की पूर्ण होईल. लवंगाची सेवा करा, नक्की नक्की तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल.
गुरुपुष्य अमृत योग संध्याकाळी सुरू होणार आहे, 6:15 वाजेपर्यंत आहे. या पहाटे 6:15 वाजेपर्यंत आहे. गुरुपुष्य अमृत योग असणार आहे. तुम्ही अगदी रात्री 9-10 वाजेपर्यंत ही सेवा केल्या तरी चालेल. तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. लवंगाचा उपाय करणार असेल तर 11 वेळा महालक्ष्मी अष्टकम नक्की बोलावे, ही गोष्ट लक्षात ठेवा. गुरुपुष्य अमृतावर योगावर बरेच असे लोक, बरेच असे व्यक्ती सोनं खरेदी करू शकतात. आता प्रत्येकाला सोनं घेणं परवडत नाही, पण महिलांनो अशा वेळी काय करायचं, थोडेसे धने खरेदी करून आणायचे आहेत आणि या गुरुपुष्य अमृत योगावरती संध्याकाळी माता लक्ष्मीला आपल्या देवी देवतांना धने आणि गुळाचा आणि धने आणि किंवा खडी साखरेचा नैवेद्य तुम्ही दाखवायचा आहे. लहानशी वाटी भरून धने आपल्या देवघरात अवश्य ठेवायचे आहे. थोडीशी गूळ, खडीसाखर किंवा त्यावर पाणी ओवाळून लक्ष्मी देवी देवतांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि तो प्रसाद सर्वांनी थोडा थोडा खायचा आहे. तसेच या दिवशी आवर्जून तांदळाच्या खिरीचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. माता लक्ष्मीला लाल गुलाब, कमळाचे फूल किंवा एखादी वेणी मिळाली तर माता लक्ष्मीला छान वेणी फूल अर्पण करायचं आहे. लाल फूल नक्की अर्पण करा. त्याचबरोबर गणपती बाप्पाला आघाडा मिळाला तर खूप बरं होईल. गणपती बाप्पाची आधी सेवा करा, मग आपल्या घरात लक्ष्मीची इतर देवी देवतांची सेवा करा. बाप्पाला आघाडा अर्पण करा, दुर्वा अर्पण करा, शमीपत्र, एखाद्या जास्वंदाचं फूल अर्पण करून माता लक्ष्मीची छान अशी सेवा करा. गुरुपुष्य अमृत योगावरती संध्याकाळी तरी तुम्ही ही सेवा नक्की करा. तुम्हाला एक वेळा तरी विष्णू सहस्त्र नामावली पठण करायचं आहे. दीप अमावस्येला आपल्याला या 5 ठिकाणी महिलांना दिवे अवश्य लावायचे आहेत. तुम्ही संध्याकाळी जरी लावलं तरी चालेल. एक दिवा सकाळीच आपल्या देवघरात लावून ठेवा, अखंड लावून ठेवायचा आहे. त्या दिव्यात मी तुम्हाला सांगितलं की 2 लवंगा, कापूर वडी आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. सोन्यासारखा अनुभव येईल. त्याचबरोबर संध्याकाळी एक दिवा मुख्य दाराशी तुपाचा दिवा लावायचा आहे माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी. त्याचबरोबर एक दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. एक दिवा महादेवाच्या मंदिरात लावायचा आहे. एक दिवा तुम्हाला पितृदेवाच्या नावाने दक्षिणेकडे दिशेकडे तोंड फिरून लावायचा आहे. आपण माठाजवळ जरी लावून दिला ना तरी चालेल. संपूर्ण जीवनातील अंधार दूर करणारा हा दिवस आहे. म्हणून संध्याकाळी दिवे लागणीला तरी हा उपाय तुम्ही नक्की करा, ही सेवा नक्की करा. मासिक पाळीमध्ये या सेवा करता येणार नाही. तुम्ही घरातील इतर व्यक्तीकडून ही या सेवा करू शकता. बघा, गुरुवारी राहू काळ दुपारी 1 ते 3 वाजेपर्यंत हा 2 तासाचा राहू काळ असणार आहे. म्हणून या तासात चुकूनही देवाची दिव्यांची पूजा करू नका. म्हणून एक तर सकाळी लवकर उठायचं आहे, अगदी ब्रह्ममुहूर्तावर किंवा 12पर्यंत आपली पूजा आटपून घ्यायची आहे. तुम्ही तर संध्याकाळी पूजा करणार असाल तर तुम्ही 4 नंतर केली तरी संध्याकाळ चालेल, 4 4:30 नंतर गुरुपुष्य अमृत योगावरती केले तरी चालेल. पण दुपारी 1 ते 3 राहू काळ असणार आहे, अशुभ काळ असणार आहे. या 2 तासाच्या वेळात अशुभ काळ वेळात तुम्ही पूजा करू नका. ही वर्षातली खूप मोठी दीपपूजन आपण करत असतो, म्हणून या वेळेमध्ये करू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून मी खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय स्वामी समर्थ.